नमस्कार. कालच्या अनालिसिसप्रमाणे आपण बघितलं होतं, एकदा का जरी 23,000 लेवल ब्रेकडाऊन झाली तर मार्केटमध्ये एक सेलिंग बघायला भेटते. आता सेलिंग होण्याचं कारण सांगतो. एक म्हणजे मार्केटमध्ये निगेटिव्ह न्यूज, प्लस जे इथे बायर्स आलेत त्या बायर्समुळे काय होतं की ते स्टॉपलॉस जे ठेवतात ते एक्झॅक्टली या कॅन्डलच्या खाली ठेवतात, कारण ही बायर्स कॅन्डल आहे. आपण काल पण हे डिस्कस केलं होतं. आणि जेव्हा या बायर्सचा स्टॉपलॉस इथे हिट होतो, त्याच्या खालची सेलर्सची क्लोजिंग भेटते, तेव्हा मार्केटमध्ये एक पॅनिक सेलिंग होते. कशा प्रकारे हे बघा, इथे सेलिंग करण्यासाठी सेलर्स अजून ॲड होतात आणि जे ऑलरेडी बायर्स इथे आहेत ते इथे एक्झिट करायला लागतात. याच्यामुळे काय होतं, सेलर्सचा पकडा भारी होतो आणि मार्केटमध्ये एक सेलिंग बघायला भेटते. असो, मार्केटमध्ये जी मी 22,816 लेवल दिली होती, एक्झॅक्टली त्याच लेवलपासून मार्केट वरती गेले. जर तुम्ही ॲनालिसिस कंटिन्युअसली पाहत असाल तर सोमवारी आपण ॲनालिसिस केलं होतं, जोपर्यंत मार्केट 22,816च्या खाली येत नाही तोपर्यंत आपल्याला बेरिश होता येत नाही किंवा 1:6, 1:7, 1:5 अशी प्रॉफिट रिवॉर्ड ठेवता येत नाही. 22,800 ही एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन आपण ओळखत होतो आणि एक्झॅक्टली त्याच लेवलपासून मार्केटमध्ये अगेन आज बाईंग बघायला पण भेटलेली आहे. आता प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे हे बघा. मार्केटमध्ये 22,816 ही स्ट्रॉंग लेवल आहे हे तर आपल्याला माहिती आहे. कशावरून? वन डे टाईम फ्रेमवरती जावा आणि तिथे लक्षात येईल तुम्हाला की मार्केटमध्ये लास्ट टाईम जिथून बाईंग आली होती तिथूनच आता परत मार्केटमध्ये बाईंग येत आहे, कारण की सेलर्स ॲक्टिवेट झाले आणि अगेन बघा बायर्सने किती वरच्या साईडला पुश केला आहे. ठीक आहे, मग आपल्याला एवढं तर क्लिअर आहे की 22,816 हा एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन म्हणून काम करत आहे. आता सध्या प्लॅन ऑफ ॲक्शन काय असलं पाहिजे? सध्या इंट्राडेमध्ये 23,000 ही एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे आणि वरच्या साईडला 23,120 हा स्ट्रॉंग रेजिस्टन्स झोन आहे. एकदा का जर मार्केट या झोनमधून बाहेर पडलं तर अगेन तुम्हाला 23,120 ते 23,240 आणि खालच्या साईडला परत 23,000 ते 22,816 अशी रॅली बघायला भेटू शकते, जी की जास्त नाही आहे पण एक चांगला प्रॉफिट तुम्हाला इथे भेटू शकतो. आणि जोपर्यंत मार्केट 23,240च्या वरती निघत नाही, कारण की या लेवलपासून बघा सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत, म्हणजेच जेव्हा मार्केट या लेवलला येईल तेव्हा अगेन थोडे तरी सेलर्स इथे ॲक्टिवेट होतील. मग जोपर्यंत 23,240च्या वरती तुम्हाला एक स्ट्रॉंग क्लोजिंग भेटत नाही तोपर्यंत आपण बाईंग साईडमध्ये म्हणजे मोठ्या प्रॉफिट रिस्क रिवॉर्डसाठी ट्रेड करू शकत नाही. त्याच्यामुळे मार्केटला 23,240च्या वरती स्ट्रॉंग क्लोजिंग करू द्या, मग तुम्ही रिस्क रिवॉर्ड जास्त ठेवू शकता. तोपर्यंत आपण 1:2 किंवा 1:1मध्ये इथे रिस्क रिवॉर्ड प्लॅन करू शकतो. ठीक आहे. आणि इन केस समजा उद्या मार्केट पूर्णपणे बेरिश झालं, 22,816 पण लेवल ब्रेकडाऊन झाली, तर टेलिग्राम चॅनलला फॉलो करा, मी खालच्या लेवल्स देत राहीन कंटिन्युअसली, सो don't वरी. आता बघूया आपण सेन्सेक्सवरती. सेन्सेक्समध्ये पण एक्झॅक्टली आपल्या लेवल्स फॉलो झाले आहेत. आपण काल हा 76,000चा सपोर्ट ड्रॉ केला होता आणि जर हा 76,000चा सपोर्ट एकदा ब्रेक झाला तर आपल्याला एक शार्प सेलिंग खाली बघायला भेटेल आणि ती भेटली पण अगेन. ठीक आहे, आपण काल प्लॅन केल्याप्रमाणे मार्केटची एकलला रॅली कॅप्चर करू शकलो, पण बाईंग साईडची रॅली कॅप्चर नाही करू शकलो, कारण मार्केट डेली संधी देतं, वाईट वाटायचं काही कारण नाही. असो, आता इथूनच का सपोर्ट घेतला, अगेन वन डेच्या टाईम फ्रेमवरती जावा, तिथे तुम्हाला लक्षात येईल की पाठीमागे 27 तारखेला मार्केटने अगेन या साईडला इथे एक बाईंग मोमेंटम आणून मार्केट वरच्या साईडला गेलो होतं. एक्झॅक्टली तेच पण रिपीट होतंय. हिस्ट्री ऑलवेज रिपीट, इतिहास परत परत येत असतो, त्याच्यामुळे लक्ष राहू द्या की मार्केटमध्ये बाईंग कुठे येते, सेलिंग कुठे राहते. बरं, मग आता प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे, तर चला 15 मिनिटच्या चार्टमध्ये बघूया.
अगेन निफ्टी 50मध्ये ॲनालिसिस केल्याप्रमाणे जोपर्यंत 76,000 खालच्या साईडला काढत नाही आणि जोपर्यंत वरच्या साईडला 76,400 76,400ची लेव्हल काढत नाही तोपर्यंत आपण ट्रेड प्लॅन करणार नाही, कारण की फक्त 400 पॉईंटचा हा झोन आहे. मार्केटला थोडंसं या झोनच्या बाहेर येऊ द्या. एकदा का 76,400च्या वरती स्ट्रॉंग क्लोजिंग भेटली, लगेच आपल्याला 76,800चा रेजिस्टन्स हिट करताना मार्केट भेटू शकतं, म्हणजे इथपर्यंत तुम्ही टार्गेट ठेवू शकता. आणि जर खालच्या साईडला ब्रेकडाऊन दिला तर आपल्याला अगेन 75,392, 75,400 अशा लेवल्स अचीव होताना दिसतील. पण समजा मार्केटने अगेन न्यूजला रिॲक्ट केला आणि याच्या साईडला खालती क्लोजिंग दिली तर याच्या खालच्या पण लेवल्स मी टेलिग्रामवरती टाकेन, सो तिथे फॉलो करायचं विसरू नका. आता फक्त सेन्सेक्सला या झोनमध्ये येऊ द्या किंवा या झोनमध्ये येऊ द्या, आणि जोपर्यंत मार्केट या झोनमध्ये आहे 75,400 ते 76,800 तोपर्यंत मार्केटमध्ये जो रिस्क रिवॉर्ड प्लॅनिंग पाहिजे आपला या झोनमध्ये आणि या झोनमध्ये तो मॅक्झिमम 1:2, 1:3 किंवा 1:1च पाहिजे. एकदा का मार्केट 76,800च्या वरती निघायला लागलं मग आपण इथे बाईंगसाठी मोठा रिस्क रिवॉर्ड रेशो ठेवू शकतो, म्हणजे मोठा प्रॉफिट कॅच करू शकतो. खालच्या साईडला पण सेम असेल, 75,392चे जर मार्केट खाली आलं तर आपल्याला अगेन एक शार्प सेलिंग बघायला भेटू शकते. त्याच्यामुळे व्यवस्थित ट्रेड करा, स्टॉप लॉस व्यवस्थित ट्रेड करा, जेणेकरून तुम्हाला एक चांगला प्रॉफिट अचीव करता येऊ शकतो. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. जर स्टॉक मार्केटचा फ्री कोर्स अवेल करायचा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. कोर्स फ्री आहे, 1 रुपयासुद्धा घेतला जाणार नाही. बॅच 2 लवकर स्टार्ट होत आहे आणि अजूनही 10 सीट्स शिल्लक आहेत, त्याच्यामुळे आपलं रिझर्वेशन फास्ट करा. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.